समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सध्या भिलवडी व परिसरामध्ये ई बाईकला ग्राहकांची मागणी वाढत असून जिल्ह्यामध्ये ई बाईक विक्री करणारे अत्यल्प वितरक असून या ई बाईक खरेदी करण्यासाठी ग्राहकांना परगावी जावे लागत आहे. म्हणूनच ग्राहकांची गरज ओळखून त्यांना तत्पर सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने भिलवडी येथील युवा उद्योजक विशाल सावळवाडे यांनी लकी ई बाईक या शोरूमची सुरुवात केली आहे. पलूस तालुक्यातील ग्राहकांसाठी नवी सुविधा उपलब्ध करून देत भिलवडी येथील लकी ई बाईक या ई बाईक शोरूमचा भव्य शुभारंभ गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. या शोरूमचे उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजक तसेच चितळे डेअरीचे संचालक गिरीश चितळे यांच्या शुभ हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी मान्यवर व ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. ग्राहकांना आधुनिक, परवडणाऱ्या व पर्यावरणपूरक ई बाईक सहज उपलब्ध व्हाव्यात या शोरूम मागचा मुख्य उद्देश असल्याचे शोरूमचे मालक व युवा उद्योजक विशाल सावळवाडे यांनी सांगितले. दसरा व दिवाळी निमित्त ग्राहकांसाठी खास धमाका ऑफर जाहीर करण्यात आली आहे. या अंतर्गत कोणत्याही ई बाईक खरेदीवर ग्राहकांना 26 इंची रेंजर सायकल व हेल्मेट भेट म्हणून देण्यात येणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर, भिलवडी गावचे युवा नेते प्रतीक संग्राम पाटील, सतीश पाटील, ग्रामसेवक सचिन महिंद पाटील, उत्तर भाग सोसायटीचे चेअरमन रमेश गणपती पाटील, संजय पाटील, आष्टा येथील साई सुपर शॉपीचे मालक व मनसे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सावळवाडे, प्रगतशील शेतकरी वसंतराव ऐतवडे, सागर ऐतवडे, दीपक ऐतवडे, युवा उद्योजक संभाजी महिंद, सामाजिक कार्यकर्ते मनोज चौगले मेजर, राजन कुलकर्णी, विकी पाटील, अमोल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल सावळवाडे यांच्या लकी ई बाईक शोरूमच्या शुभारंभामुळे परिसरातील ग्राहकांना ई बाईक खरेदीसाठी आता दूरवर जाण्याची गरज भासणार नाही, अशी प्रतिक्रिया उपस्थितांकडून व्यक्त करण्यात आली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.